Mahashivratri च्या पवित्र दिवशी वेरूळ येथील घृष्णेश्वर मंदिरात भक्तांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली आहे. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग दर्शनासाठी लाखो श्रद्धाळू एकत्र आले आहेत. या दिवशी मंदिर परिसरात विशेष पूजा, मंत्रोच्चार आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. भक्तगण महादेवाची आराधना करीत धार्मिक क्रियाकलापांमध्ये सहभागी होऊन आपल्या श्रद्धेला प्रगल्भ करत आहेत. घृष्णेश्वर मंदिरातील वातावरण भक्तिरसाने ओतप्रोत भरले आहे.
देशभरात महाशिवरात्र मोठ्या उत्साहात पार पडत आहे आणि त्याच निमित्ताने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथे 12वे ज्योतिर्लिंग असलेले घृष्णेश्वर मंदिरात आपण आलेलो आहोत. आपण बघू शकतो की अनेक राज्यातून इथं भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. त्याच निमित्ताने मोठ्या उत्साहात इथं भाविक दिसून येत आहेत. आपण जर पाठीमागे जर बघितलं तर भाविक इथं रांगेत दर्शन घेत आहेत. आपल्यासोबत पोलीस अधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब, इथं हजारो लाखो भाविक दर्शनासाठी आलेले आहेत. पोलीस प्रशासनाच्या वतीनं काय तयारी करण्यात आली आहे?
आजच्या दिवशी फार मोठा पोलीस बंदोबस्त इथं लावण्यात आलेला आहे. बंदोबस्ताचे देखरेख प्रभारी अधिकारी म्हणून आमचे DYSP साहेब, ॲडिशनल SP साहेब, SP साहेब स्वतः आहेत आणि जवळपास 16 अधिकारी, 160 ते 70 पोलीस कर्मचारी, त्यात महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी आहेत आणि जवळपास 200 होमगार्ड आहेत. एवढा मोठा बंदोबस्त आपण इथं लावलेला आहे आणि बंदोबस्त हा दिवस रात्र अशा पाळी स्वरूपात लावलेला आहे. तर भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी आम्ही परिपूर्ण प्रयत्न करत आहोत.
नक्कीच आपण बघू शकतो की भाविकांची गैरसोय होऊ नये या निमित्ताने पोलीस प्रशासनानं मोठा बंदोबस्त देखील इथं लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मंदिर प्रशासनाच्या वतीने इथं प्रसाद देखील इथं वाटप करण्यात येत आहे. त्याचबरोबर पाणी असेल, दवाखाना असेल, हे देखील इथं सोय करण्यात आलेली आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.